नमस्कार मित्रांनो, आपण आज आता गणपती उत्सव आलाय गणपती बाप्पाचा, तर आपण गणपतीच्या स्टॉलला भेट देतो. जे ते पुण्यामध्ये सगळ्यात पहिला स्टॉल लवकर लागतो ते तावरे कॉलनीत अरणेश्वर मंदिराच्या शेजारी. याच्याची आपण पूर्ण डिटेल माहिती आपल्या चॅनलवरती देणार आहे. तर आपला व्हिडिओ चालू करू. तर आवडला तर लाईक करा आणि एकदा बुकिंग करायला तुम्ही या. चला चालू करू.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आज आपण Suresh vlog Marathi चॅनलवरती एक गणपती स्टॉलला भेट देणार आहे. विघ्नहर्ता गणेश मूर्ती भांडार हे अरणेश्वर सहकारनगर भागामध्ये Pune मध्ये सगळ्यात लवकर एक 1.5 महिना अगोदर ते मूर्ती स्टॉल हा लागतो. इथे पेनच्या सुबक मूर्ती आपल्याला बघायला मिळतील आणि 1 फुटापासून ते 3 फुटापर्यंतचे तुम्हाला गणपती मिळतील. पुण्यात ते प्रसिद्ध तुळशीबागचा गणपती, तुम्हाला मंडईचे शारदा गणपती, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती प्रतिकृती, बाबू गेनू प्रतिकृती, लालबागच्या राजाचे गणपतीचे प्रतिकृती, अशा भरपूर तुम्हाला प्रतिकृतीच्या मूर्ती मिळतील. बाल गणेश. तर मित्रांनो, आपण आता गणपती 7 सप्टेंबरला आहे, तर तुम्ही गणपती बुक केलाय का? केला नसेल तर स्टॉलला भेट द्या. आणि आता भरपूर स्टॉल लागतील, पण इथं तुम्हाला खास सुबक गणपती मूर्ती बघायला मिळतील. तर तुम्ही ह्या क्षेत्राच्या जवळ असाल तर तुम्ही इथे येऊन बघू शकता. इथे पाहू शकता दगडूशेठ हलवाई गणपती ची प्रतिकृती, बाबू गुरुजी तालीम गणपतीची प्रतिकृती, बाल गणेशाचे, अशा छोटे छोट्या 1 फुटापासून ते तुम्हाला 3 फुटापर्यंतच्या गणपतीची भरपूर व्हरायटीज आपल्याला मिळतील. आणि सुबक नक्षीकाम केलेले सर्वच मूर्ती उत्तम आहे. गणपती बाप्पा आहे, हे 3 फुटाची गणपतीची मूर्ती आहे.
गुरुजी तालीमची 3 फुटाची गणपतीची मूर्ती. पुण्यातील Ganesh utsav हा प्रामुख्याने साजरा केला जातो. सार्वजनिक गणपती, घरगुती गणपती पुण्यामध्ये नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये, मुंबईमध्ये साजरा केला जातो. बघा, तुळशीबागच्या गणपतीची पण प्रतिकृती आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसरे चॅनल आपल्या व्हिडिओच्या आय बटनवरती आपल्या चॅनलचे व्हिडिओ प्लेलिस्ट दिलेली आहे, त्याच्यावरती पण आपण क्लिक करा. तुम्हाला गणपती कारखान्यांची माहिती आणि विविध गणपती मंदिरांची स्थळांची ठिकाणांची माहिती तुम्हाला दिलेली आहे आणि वेगळे, तर तुम्ही ते पण चेक करू शकता. आणि दुसरं, व्हिडिओच्या शेवटला इनला 2 व्हिडिओ तुम्हाला मिळतील, बघायला मिळतील, ते पण तुम्ही पाहू शकता. ते पण बेस्ट व्ह्यू असलेले व्हिडिओ आहे. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये गणपती बाप्पा लिहा. यांच्या इथं हजाराच्या वरती गणपती मूर्ती आहे. पाठीमागं स्टॉलच्या पाठीमागं पण स्टॉकला भरपूर मूर्ती आहे. पण तुम्ही लवकरात लवकर आला तर तुम्हाला जशी पाहिजे तशी मूर्ती बघायला मिळेल किंवा इथं स्टॉलला भेट द्या. आरणेश्वर भागामध्ये टावरे कॉलनी, आरणेश्वर सहकार नगर परिसरात. मी तुम्हाला याचा पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. जिलब्या गणपतीची प्रतिकृती ते मंडईमधले जिलबा गणपती प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आपल्याला कोणतं बालगणेश, श्रीकृष्ण गणपतीची प्रतिकृती. तर मित्रांनो, आपल्याला कुठल्या गणपतीचं बुकिंग करायला आवडेल, कुठला गणपती आपण घरी स्थापन करतो, आणतो, शारदा गणपती, तर कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा. हा स्टॉल आता 10 दिवस झाले लागलेला आहे. असे तुम्हाला भरपूर प्रकारचे गणपती बघायला मिळतील. उंदीर मामा आणि गणपती.
स्क्रीनवरती बघा, तुम्हाला विघ्नहर्ता गणेश मूर्ती भंडार पूर्ण पत्ता आहे. आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुमचा पत्ता देतो. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला तर गणपतीला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. किती सुबक गणपती मूर्ती आहे. सोनवणे यांचे गणपती स्टॉल आहे. अशा आपण भरपूर गणपती स्टॉलला भेट देणार आहे. त्याच्यातला हा पहिली सिरीज आपली. कुठे? मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. जय हिंद, जय महाराष्ट्र.